महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप निश्चित आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याने चर्चेस उधाण आलेले आहे. या भूकंपाचे केंद्रबिंदू सांगली काँग्रेसमधील नाराज नेते तर नसतील ना? कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवरील घडामोडीवर भाष्य करताना मोठा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप तर घडून येणार नाही ना? जर असे झाले तर कोणते कारण याला कारणीभूत ठरेल हे पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून हा मतदारसंघ आम्ही सोडणार नाही, वेळ आल्यास टोकाची भूमिकाही घेऊ, असे विधान काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी केले होते. त्यामुळे खरंच मोठा राजकीय भूकंप होण्याची चिन्हे दिसत आहेत. जर सांगलीची जागा काँग्रेसला मिळाली नाही तर काँग्रेसचे दिग्गज नेते नाराज होऊन बंडाची भूमिका घेतील असे मत जनसामान्यात आहे. कारण सांगलीच्या जागेवर ठाकरे गटाने चंद्रहार पाटील हे उमेदवार जाहीर केले तरीसुद्धा ही जागा विशाल पाटील काँग्रेसकडून लढवण्यास इच्छुक आहे. काँग्रेसला जिल्ह्यातील अस्तित्व टिकवण्यासाठी ही जागा आपल्याकडेच राहावी असे काँग्रेसचे मत आहे. ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवाराची यादी जाहीर करण्यात आली. या यादीमध्ये 17 उमेदवार जाहीर करण्यात आले. यापैकी सांगली आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन जागावर जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारावर काँग्रेसने आक्षेप घेतला आहे. या दोन्ही जागावर काँग्रेसचा दावा होता. विशेष म्हणजे सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस आमदार विश्वजित कदम हे दिल्ली पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी गेले आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसकडेच राहावी अशी विनंती विश्वजित कदम यांनी पक्षश्रेष्ठींच्याकडे केली आहे. मागील काही दिवसापूर्वी डॉक्टर विश्वजित कदम, विशाल पाटील तसेच काँग्रेसचे जिल्ह्यातील दिग्गज नेते यांनी काँग्रेस पक्षातील श्रेष्ठींना भेटले होते. तरीसुद्धा ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली. त्यामुळे देखील सांगली काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर उगवला आहे. ठाकरे गटाकडून सांगली लोकसभा मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी विजेते चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. या जागेवरून काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी आक्षेप घेतला, ते आक्रमक झाले आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पक्षाचे उमेदवार जाहीर केले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीसोबत न जाता एकला चलो रेचा नारा दिला आहे. या घडामोडी पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दावा केला आहे. महाविकास आघाडीतून अनेक लोक बाहेर पडतील असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या घडामोडीवरून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना निशाणा साधला. असे आहे की सन्माननीय उद्धव ठाकरेंचा अनुभव खूप वर्षे घेतलेला आहे. आम्हाला याची सवय आहे. काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचे असेल तर त्यांना ही सवय करून घ्यावी लागेल, कारण ते असंच वागतात, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी लगावला आहे.
सांगलीच्या जागेचा वाद अखेरच्या टप्प्यात निर्माण झाला आहे. सुरुवातीच्या काळात काँग्रेसने हा अन्य जागेसाठी दबावाचा भाग असेल अशी समजूत करून दुर्लक्ष केले होते. मात्र आता काँग्रेसलाच निवडणूक मैदानात उतरवण्यासाठी प्रतिबंध करण्याचा राजकीय डावच असल्याचा दृढ समज होत आहे. यामागे आघाडीमधीलच एक नेता कारणीभूत असल्याचे उघडपणे सांगितले जात आहे. यामुळे हा वाद टोकाला पोहोचणार आहे. यदाकदाचित काँग्रेस आणि ठाकरे शिवसेनेत तडजोड झालीच तर एकोपा मतदारसंघात दिसणार का? दिसलाच तर महाविकास आघाडी एकसाथ निवडणुकीला सामोरे जाईल याची गॅरंटी खूपच कमी आहे. मैत्रीपूर्ण लढतीची काँग्रेसने तयारी केली आहे. अशावेळी आघाडी धर्म म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष पाळणार असे जर सांगितले तर तो काँग्रेससाठी नुकसानदायी होईल. ठाकरे शिवसेनेसाठी ही मंडळी काम करतील का, असे विविध प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतशी अदृश्य शक्ती ही आपले प्रताप दाखवल्याशिवाय राहणार नाही हे नक्की आहे. सांगलीमधील गोंधळाचा फायदा घेण्यास मात्र भाजप उत्सुक नसेल तर नवलच नाही. जर खरंच सांगली काँग्रेसमधील नेत्यांनी टोकाची भूमिका घेतली तर सांगली जिल्ह्यामधील काँग्रेसचे अस्तित्व संपुष्टात येईल हे नक्की आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.